मान गंगे तिरी एक गोंदावले सुंदर गाव. मान गंगे तिरी एक गोंदावले सुंदर गाव. सद्गुरु ब्रह्मचैतन्य दैवताचे नाव. सद्गुरु ब्रह्मचैतन्य दैवताचे नाव.
सर्वांना सप्रेम श्रीराम समर्थ. आपल्या दररोजच्या प्रथेप्रमाणे श्री महाराजांना अभिवादन करूयात आणि महाराजांच्या चरित्रातला पुढचा कथाभाग पाहूयात. जयाचा जनी जन्मनामार्थ झाला, जयाने सदा वास नामात केला, जयाच्या मुखी सर्वदा नाम कीर्ती, नमस्कार त्या ब्रह्मचैतन्य मूर्ती. समर्थ सद्गुरु श्री ब्रह्मचैतन्य महाराज की जय. श्रीराम समर्थ. श्रोते हो, महाराजांचं चरित्र आपण क्रमशः अभ्यासतो आहोत. कालच्या कथाभागामध्ये महाराजांवर एका पाठीमागून एक किती दुःखाचे प्रसंग कोसळले तरी देखील महाराज डगमगले नाहीत. महाराजांनी आपली तपश्चर्या, आपली साधना, आपली उपासना सोडली नाही. महाराज धीर गंभीर राहिले आणि महाराजांनी ईश्वरानुसंधान टिकून ठेवलं. यातपर्यंतचा कथाभाग आपण काल पाहिला. आज आता तिथून पुढे श्री लिंगोपंतांच्या वंशामध्ये श्री महाराजांचा जन्म झाला होता. लिंगोपंतांना रावजी आणि रावजींना श्री महाराज असा हा महाराजांचा वंश. आता लिंगोपंत हे वडिलोपार्जित कुलकर्णी होते आणि कुलकर्णीपणामुळे पुष्कळ जमिनी होत्या, त्यांच्या नावावर ते होत्या. त्याच्यावरच पुढे रावजींची वहिवाट झाली आणि पुढे श्री महाराज. पण महाराजांची भाऊबंदकीही खूप मोठी होती, भावकीही खूप मोठी होती. आता महाराजांच्या काही जमिनी गोंदवल्यात होत्या तर काही जमिनी बाहेर गावाला होत्या आणि या वडिलोपार्जित जमिनी असल्यामुळे भाऊबंध या सगळ्यांचा हक्क श्री महाराज, श्री महाराजांचा हक्क यांच्या हक्कामधली काही विभागणी त्यावेळेला झालेली नव्हती. पण आता श्री महाराज एकटेच राहिलेत. महाराजांचं वय कमी आहे, शिवाय महाराजांचा कल अध्यात्म मार्गाकडे जास्त आहे. त्यांना व्यवहारातलं काय कळतं असं भाऊबंधांना वाटलं आणि या सगळ्या भाऊबंधांनी जमिनीच्या संबंधाने एक मोठा तंटाबखेडा निर्माण केला आणि महाराजांना कोंडीत पकडण्याचा प्रयत्न केला. सगळे भाऊबंध श्री महाराजांना म्हणू लागले, अहो तुम्ही तर आता गोसावी झालात, तुम्ही आता संन्याशी बैरागी झालात, तुम्हाला ना मूल ना बाळ, शिवाय वर्षातनं दहा दहा महिने तुम्ही गोंदवल्यात नसता, कुठेही फिरता, आयाचित वृत्तीनं राहता. मग तुमच्या नावावर इतक्या सगळ्या जमिनी काय करायच्या? त्याच्या उलट त्या जमिनी आमच्या नावावर करून टाका. याच्या उलट श्री महाराज त्यांना म्हणायचे, वा वा, असं कसं मी करीन? अहो मी तर आत्ता नवीन लग्न केलंय ना, माझ्या प्रपंचाची नुकतीच सुरुवात सुद्धा झाली नाही आणि मी माझ्या जमिनीवर असं पाणी का सोडून देऊ? हा असा वाद वाढतच जायचा. बहुतेक प्रत्येक वेळेला बोलाचाली होऊन प्रकरण अगदी हातघाईवर यायचं. सगळे भाऊबंद एका बाजूला आणि श्री महाराज एका बाजूला. हे भाऊबंद श्री महाराजांना वाटल तसं बोलून घ्यायचे, त्यांच्यावर तोंडसुख घ्यायचे, त्यांना शिव्या द्यायचे. आणि महाराज देखील काही कमी नव्हते. जे जे भाऊबंद बोलतील ते ते श्री महाराज अगदी त्यांना सव्याज परत करीत. बरं, एवढा सगळा तंटा बखेडा वादावादी भांडण झाल्यावर श्री महाराज पुन्हा आपल्या ताटाला ताट लावून, आपल्या मांडीला मांडी लावून आपल्या सगळ्या भाऊबंदांना सोबत घेऊन जेवायला बसायचे. एकदा श्री महाराजांच्या या भाऊबंधांनी काही वाईट विचार केला आणि त्यांना गोंदवले सोडून आपल्या गावी बोलावून घेतलं. महाराजही तिथे गेले आणि पुन्हा भावकीनी त्यांच्यासोबत भांडण करायला प्रारंभ केला. दिवसभर भांडण चाललं आणि संध्याकाळी पाच साडेपाचच्या वेळेला श्री महाराज एका ओट्यावर ते बसलेले असताना, आजूबाजूला इतर मंडळी बसलेली असताना महाराजांचा एक भाऊबंद माळवदावर ते चढला आणि एक भला मोठा दगड त्यानं श्री महाराजांच्या डोक्यात टाकला. महाराज चटदिशी बाजूला सरकले आणि त्याच्याकडं पाहून बोलले, अरे मूर्खा, हे काय करत होतास? ब्रह्महत्या घडली असती ना. त्या दिवशी रात्री जो धोंडा महाराजाच्या डोक्यामध्ये टाकणारा मनुष्य होता त्याला महाराजांनी स्वतःच्या जवळ बसवलं. स्वतःला आणि त्याला शेजारी शेजारी पान वाढायला सांगितलं आणि त्याच्यासोबत जेवले. दुसऱ्या दिवशी त्या भाऊबंदातल्या व्यक्तीला खूप अपराधासारखं वाटलं. प्रचंड अनुताप त्या व्यक्तीच्या अंतःकरणात निर्माण झाला आणि तिनं श्री महाराज काहीही न बोलता त्या व्यक्तीनं महाराजांना साष्टांग नमस्कार घातला.
इकडं महाराज पुन्हा गोंदवल्याला वापस आले आणि ही सगळी घडलेली हकीकत घरी आल्यावर त्यांनी आईला सांगितली. आईनं त्यांची दृष्ट काढली, कान फुंकले आणि आई म्हणायला लागली, अरे गणू, तुझ्यावर देवाचीच कृपा समज, नाहीतर आज माझ्यावर केवढा प्रसंग आला असता. महाराज हसले आणि आईला म्हणाले, अगं आई, तुला घाबरण्याचं काही कारण नाही. आणि तुला एक सांगू का, मला मरायची विद्या येते आणि समज मी जर असं अचानक मेलो तर तू ग काय करशील? आई झटक्यात बोलली, काय करीन, मी डोकं आपटून जीव देईन. हा संवाद एवढाच झाला आणि दोघंही गप्प बसले. पुढे आठ पंधरा दिवस गेले आणि एके दिवशी रात्री श्री महाराज आईला म्हणाले, आई, आज माझं पोट फार दुखतंय. थंडीनं किंवा अपचनानं पोट दुखत असेल असं वाटून आईनं श्री महाराजांना ओवा खायला दिला. त्यांचं पोट जरासं शेकलं, पण पोटातलं दुखणं काही कमी होईना. इतकंच नव्हे तर करून दिलेली पेज देखील महाराज पिऊ शकत नसत आणि महाराजांचं पोट हळूहळू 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 फुगायला लागलं. आणि हे पाहून मग मात्र आई घाबरली आणि तिनं गावातल्या वैद्याला बोलावून आणलं. वैद्यानी महाराजांची नाडी तपासली, मात्रा उगाळून दिली, तरी देखील पोट फुगण्याचं काही कमी झालं नाही. पहाटे साडेचार चार वाजण्याच्या सुमाराला महाराजांची नाडी अचानक थांबली आणि महाराजांची नाडी थांबली असं कळल्यावर आईनं एकदम हंबरडा फोडला, जमिनीवर डोकं आपटायला सुरुवात केली, मोठ्यानं विलाप करायला लागली. महाराज अगदी प्रेतवत पडून होते. साधारणतः एक घटका गेल्यावर ही मंडळी पुढच्या तयारीला लागली आणि श्री महाराजांनी अचानक आपला एक हात उचलून हलवला. लगेच सगळी मंडळी जवळ बसली आणि महाराजांची नाडी शोधायला लागली. काही वेळानं महाराजांनी आणखीन त्या ठिकाणी समाधी अवस्थेतून बाहेर येऊन शरीरामध्ये हळूहळू प्राण निर्माण होत आहेत असा आविर्भाव निर्माण केला आणि श्री महाराज उठून बसले. आई पुन्हा पुन्हा जवळ आली. आईनं डोक्यावरनं पाठीवरनं हात फिरवला महाराजांच्या. महाराजांची नाडी दाबून पाहिली आणि महाराज कुठेही गेले नाहीत तर आपल्या जवळच आहेत अशी खात्री करून घेऊन दुसऱ्या तिसऱ्या दिवशी तिनं मारुतीला अभिषेक करविला. बरेच वर्षानंतर या गोष्टीचा उल्लेख श्री महाराजांनी आपल्या भक्तमंडळीमध्ये केला आणि म्हणाले, त्यावेळेला आईला आणि इतर लोकांना वाटलं की मी खराच मेलो, आता आपण उठलो नाही तर हे लोक आपल्याला कदाचित जाळून टाकतील असा विचार करून मी त्यावेळी हात हलवला आणि मला मरायची विद्या कशी येते ते मी माझ्या आईला दाखवलं. श्री महाराज हे अखंड वैराग्य धारण करून राहिले. पुढे श्री महाराजांच्या चरित्रात काय झालं ते आपण पुढच्या भागात बघूया. तोपर्यंत इथेच थांबूया.
जानकी जीवन स्मरण जय जय राम, सीताकांत स्मरण जय जय राम, श्रीराम जय राम जय जय राम, श्रीराम समर्थ.
देई मला तुके रघुराया.
देई मला तुके रघुराया.
मती उपजो तुझी या गुण गाया.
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 देई मला तुके रघुराया.
देई मला तुके रघुराया.